माजी आमदार गणपत गायकवाड यांनी स्थापन केलेल्या लोक-हित-वर्धक संघ या संस्थेबरोबरच kalyan पूर्वेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती तसेच माता रमाबाई जयंती उत्सव समिती या संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने kalyan पूर्वेत सव्वीस नोव्हेंबर या संविधान दिनी संविधान दिन गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात kalyan पूर्वेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राच्या निर्मितीसाठी आपल्या मालकी हक्काची जागा आमदार गणपत गायकवाड यांच्या विनंतीवरून दान करणारे स्मारकाचे जागा मालक तसेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची सर्वात प्रथम मागणी करणारे ज्येष्ठ बौद्ध बांधव यांचा सत्कार करण्यात आला. संविधान दिनानिमित्त आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली प्रभाग ड कार्यालयाच्या प्रांगणात संविधान सन्मान गीत संध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात इंडियन आयडॉल फेम गायक राहुल सक्सेना, आंबेडकरी विचारवंत आणि प्रसिद्ध गायक शिरीष पवार, प्रवीण ढोणे, मीरा भालेराव, रोहित उनवणे, सुप्रसिद्ध निवेदक सुशीलकुमार चोरघे आदी कलाकारांनी संविधान सन्मान गीत संध्या हा विशेष प्रबोधात्मक कार्यक्रम सादर करून समाज प्रबोधन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी पंचशील महिला मंडळाच्या उपासिकांनी बुद्ध वंदना, भीमस्तुती घेऊन तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान माजी आमदार गणपत गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाप्रती असलेल्या भूमिकेविषयी एक चित्रफीत दाखवण्यात येऊन गणपत गायकवाड यांची स्मारकाच्या निर्मितीसाठी कोणते योगदान होते याची माहिती उपस्थितांना करून देण्यात आली.
आमदार झाल्याच्या नंतर अविनाश गायकवाड, आनंद गायकवाडांचे भाऊ अरविंद गायकवाड, अरविंद गायकवाड यांनी मला एक सूचना केली की आपण सिद्धार्थनगर किंवा असं कुठे बौद्ध समाजाचा एरिया असेल त्या ठिकाणी आपण आंबेडकर स्मारक बांधूया. पण मी तेव्हा विचार केला की बौद्ध समाज असेल तिथेच का बांधायचा? बाबासाहेबांचे विचार सर्वांसाठी होते आणि त्या टायमाला ही जागा मी सुचवली. ही जागा याच्यासाठी सुचवली होती की सिद्धार्थनगर, विठ्ठलवाडी, त्याच्यानंतर नेतवली, चक्कीनाका, चिंचपाडा रोड अशा ह्या एरियातून जी लो-, येणारी लोकं आहेत ही फक्त दहा ते पंधरा मिनिटं वॉकिंग केली तर ह्या ठिकाणी पोचू शकतात, जमू शकतात आणि सर्वांना एक सेंटर पॉईंट होईल, मध्यस्थी एक सर्वांच्या होणार. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक बनवायचं. त्या टायमाला मी आधी तर आम्ही अर्ध पुतळा बसवला होता एक वर्षी, दुसऱ्या वर्षी आम्ही हा पुतळा बनवून आणला, फायबरचा बनवून आणला. पण त्या टायमाला सुद्धा मी कधी अशी इच्छा नाही ठेवली याचा अध्यक्ष मीच झालो पाहिजे, मी खर्च कर-, कर पाहिजे, करतोय तर माझ्या हातात सर्व सूत्र पाहिजेत, हे मी ठेवलं नाही. तर समाज आपला एकत्र आला पाहिजे ह्या उद्देशाने मी सर्वांना एकत्र जोडण्याचं काम करत गेलो. त्याच्यात राजकारण झालं, उपोषणं झाली आणि उपोषणं झाल्याच्या नंतर त्या टायमाला ह्या इथे आश्वासन देण्यात आलं होतं की राज्य शासनाच्या जेवढ्या परवानग्या होत्या त्या परवानग्या गणपत गायकवाडांनी आणायचं, निधी गणपत गायकवाडांनी आणायचं आणि महानगरपालिकेची जेवढी कामं होती ती कामं ही महानगरपालिकेचे ज्यांच्या हातात महानगरपालिका होती त्यांनी करायची. पण तसं काही घडलं नाही. त्याच्यानंतर मी सर्व परवानग्या आणल्या, निधी आणला आणि त्याच्यानंतर ह्या जागेचा विषय एक निघाला की जागा आपल्या ताब्यात नाही, जागा दुसऱ्याच्या ताब्यात आहे. मग ती जागा पुन्हा ताब्यात आणण्यासाठी मी प्रयत्न केला, जागा मी ताब्यात आणून दिली. त्या टायमाला महानगरपालिकेने पत्र दिलं, ते पत्र मी सर्वांच्या माहितीसाठी व्हॉट्सअपवरती स्वतः पण टाकलं होतं. आणि त्या टायमाला ते पत्र टाकल्याच्या नंतर कोणी उत्तरं जास्त दिली नाही मला, आणि मला त्या व्हॉट्सअपच्या ह्याच्यात जास्त इंटरेस्ट नसतो. पण मला असं वाटतंय, माझ्या मनातून असं वाटतंय की जी बाबासाहेबांवरती प्रेम करणारे बौद्ध समाजाचे लोक आहेत त्यांच्या विचाराने त्यांना सर्वांना सोबत घेऊन, मला सोबत घेऊ नका, मला काही गरज नाही, मला बाबासाहेबांचे विचार माझ्या मनात आहेत, बाबासाहेब माझ्या मनात आहेत, त्याच्यामुळे मला त्या कमिटीची आणि त्या समितीमध्ये घेतलं पाहिजे असं मला काहीच इच्छा नाही. मला फक्त एकच आहे की आपल्यावरती लादून टाकलेलं कोणी काही कमिटी टाकली असेल ती लादून टाकली नसेल तर बाबासाहेबांच्या विचाराची कमिटी आपण बनवा आणि त्याच्यामध्ये जेवढे बाबासाहेबांना मानणारे लोक आहेत त्यांना घ्या. एवढीच मी आपल्या सर्वांना ही माहिती, कारण का?
याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची आमदार गणपत गायकवाड यांच्याकडे सर्वात प्रथम मागणी करणारे ज्येष्ठ धम्मबंधू अरविंद गायकवाड तसेच आमदार गणपत गायकवाड यांच्या विनंतीला मान देऊन स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देणारे भूमिपुत्र श्री हरीशशेठ गायकवाड यांचा सन्मान आंबेडकरी जनतेच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, पोलीस निरीक्षक गणेश नायंदे, युवा नेते वैभव गायकवाड, उद्योजक संजय शेठ गायकवाड, अमित सोनावणे, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, मनोज राय, भीमराव डोळस, रितेश खराटे, अनंत पावशे, दलित मित्र अण्णा रोकडे, देवचंद अंबादे, माजी नगरसेविका हेमलता पावशे, शीतल मंडारी, प्रभाग क्षेत्र अधिकारी उमेश यमगर, सौ सविता हिले, तसेच केतन रोकडे, अशोक भोसले, संजय मोरे, सुभाष मस्के, रवी हराळे, हरी भालेराव, सुबोध भारत, रवी देवळे, राजेश अंकुश, अनिल एटम, अविनाश ओंबासे, पराग मेंढे यांच्यासह संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज संविधान दिवस आहे आणि त्या संविधानाच्या दिवशी मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, Janshakti, Kalyan.